बाहेर मस्त पाऊस पडतोय तर healthy recipe बनवायला सुरुवात केली. 5 मिरच्या घेतल्यात, 1 चमचा जिरं, 1 इंच आलं बारीक करून घेतलं. यामध्ये पाण्याचा वापर नाही केलेला. परातीमध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन वापरते. ही तिन्ही पीठं मी छान चाळून घेते, कारण ज्वारीचं पीठ हे थोडंसं जाडसर होतं, तर छान इथं जाळून आपण पीठं घेतोय. बारीक केलेलं जे वाटण आहे किंवा मसाला आहे तो पूर्ण मसाला मी इथं वापरते. यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत भरपूर. 3 चमचे जवळजवळ मी इथं तीळ घेतलेत. ओवा घेतला अर्धा चमचा, हातावरती चांगला चोळून तोही मी इथं घालतीये. एक मोठी वाटी भरून आपल्याला इथं कोथिंबीर घ्यायची बारीक चिरलेली. माझ्याकडे थोडी कमीच आहे, तुम्ही जास्त कोथिंबीर घाला, मस्त चव येते. चवीनुसार इथं मीठ घातलं आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे. त्यानंतर लाल तिखट आवडीनुसार घ्यायचं आहे, आपण हिरव्या मिरच्या पण वापरलेल्या आहेत. धने जिरे पावडर जी आहे ती 1 चमचा घालते आणि मऊ अशा मस्त पुऱ्या बनण्यासाठी 2 ते 3 चमचे आपल्याला इथं तेल घालायचं आहे. सगळे मसाले आणि पिठं एकत्र करून घेते. कोमट पाण्याचा वापर आपण इथं करतोय पीठ मळण्यासाठी, कारण की आपण यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलं आहे. कोमट पाणी घालून इथं घट्टसर असं पीठ मळून घेतोय आणि लगेचच पुऱ्या लाटायला सुरुवात करायची आहे. हे पीठ अजिबात रेस्ट वगैरे करायला ठेवायचं नाही आहे. तेल तापायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि लहान लहान आकाराच्या अशा छान पुऱ्या लाटून घेते. अलगद हाताने या पुऱ्या लाटल्या जातील, कारण की ज्वारीचं पीठ वापरतो हे सारखं सांगते, कारण पीठ जेव्हा पुऱ्या लाटतो तेव्हा थोडासा त्रास होऊ शकतो. तर छोट्या छोट्या साईजच्या थोड्या जाडसर पुऱ्या मी इथं लाटून घेतल्यात आणि गरम तेलामध्ये त्या सोडतीये. गरम तेलामध्ये मीडियम ते हाय फ्लेमवरती आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या रंग चेंज होईपर्यंत दोन्ही बाजूनी छान तळून घेतल्यात. मस्त चवीला जबरदस्त लागतात या पुऱ्या आणि पौष्टिक आहेत. मुलांसाठी चांगला खरं तर हा मेनू ठरणार आहे. गरम गरम फक्कड चहासोबत या पुऱ्या सर्व करा, जबरदस्त लागतात.
तर आजची आपली jwarichi masala puri तुम्हाला कशी वाटली हे कळवायला बिलकुल विसरू नका. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.